आणि इथे हिंदू राष्ट्र होतं. भारतामध्ये हिंदू राष्ट्र होतं याचा अर्थ भारतामध्ये चातुर्वर्ण्य व्यवस्था होती आणि याच्यामध्ये जाती व्यवस्था पण होती आणि अस्पृश्यता पण होती. कारण वर्णव्यवस्था, जाती व्यवस्था आणि अस्पृश्यता या तीन गोष्टी हिंदू धर्माचा अविभाज्य भाग आहे. या गोष्टी हिंदू धर्मातून वगळल्या तर हिंदू धर्म हिंदू धर्म राहत नाही, तो इतर धर्मांच्या सारखा होतो. तेव्हा भारत खरोखरच हिंदू राष्ट्र होतं काय? मुळात राष्ट्र ही संकल्पना जी आहे, ही संकल्पना साधारण फ्रेंच राज्यक्रांतीनंतर उदयाला आली. यापूर्वी जगामध्ये राष्ट्र ही संकल्पना नव्हती. फ्रेंच राज्यक्रांती झाल्यानंतर राष्ट्र ही संकल्पना आली आणि या संकल्पनेमध्ये असा विचार केला गेला की विशिष्ट भूभागामध्ये जे लोक राहतात, ज्यांना एक शासन संस्था असते आणि जे सार्वभौम असतात, म्हणजे शासन संस्था आणि लोकसंख्या, परंतु त्याच्याबरोबरच ते सार्वभौम असतात. याचा अर्थ असा की त्यांच्या अंतर्गत व्यवहारात आणि त्यांच्या बाह्य व्यवहारामध्ये इतर कुठल्याही शक्तीचा हस्तक्षेप होत नसतो. या दृष्टीने विचार केला तर भारत हे एक राष्ट्र आहे का? भारत हे त्याच्या समग्र इतिहासामध्ये कधीही एक राष्ट्र नव्हतं. इथे विविध जाती, विविध सांस्कृतिक परंपरा, विविध भाषा, विविध प्रदेश, विविध बोली भाषा अशा लोकांचा हा एक समूह आहे. इथे आदिवासी आहेत, अस्पृश्य आहेत, आणि इथे शूद्र पण आहेत, ज्यांना आपण OBC म्हणतो. हे सगळे OBC शूद्र आहेत. तेव्हा अशा या देशाला राष्ट्र कसं म्हणता येईल? म्हणून बाबासाहेब आंबेडकरांना हा प्रश्न विचारला होता की भारत हे एक राष्ट्र आहे का, आणि नसेल तर ते कधी होऊ शकेल? बाबासाहेबांनी सांगितलं की मी जे संविधान तुम्हाला देतो आहे, या संविधानातून कदाचित भारत राष्ट्र बनण्याची शक्यता आहे. जर हे संविधान टिकलं, जर हे संविधान चांगल्या लोकांच्या हातात गेलं, जर या संविधानाचं पालन चांगल्या रीतीने झालं तर भारत एक राष्ट्र बनू शकतो. मला स्वतःला असं वाटतं की भारत अजूनही राष्ट्रनिर्मितीच्या प्रक्रियेत वाहत आहे. अजून भारत एक राष्ट्र झालेला नाही. एक राष्ट्र याचा अर्थ असा की त्या भूप्रदेशातल्या एखाद्या माणसाच्या पायाला काटा टोचला तर दुसऱ्या प्रदेशातल्या लोकांच्या डोळ्यात आसू आली पाहिजे. असा भारत इथे निर्माण झालेला नाही. आपल्या देशामध्ये होत असलेल्या स्त्रियांच्या विरुद्धच्या अन्यायाच्या विरुद्ध फारसं कोणी बोलत नाही. स्त्रियांच्या संबंधी आपली संस्कृती फारशी चांगली नाही. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक हे असंतोषाचे जनक म्हणून प्रसिद्ध आहे आणि त्यांनी गीता रहस्य नावाचा एक अतिशय चांगला ग्रंथ लिहिलेला आहे. या लोकमान्य बाळ टिळकांच्याकडे धोंडोपंत कर्वे हे गेले, कारण त्यांनी पुण्यामध्ये विधवांच्यासाठी एक शाळा सुरू केलेली होती.
धोंडो केशव कर्व्यांचं नाव आपण ऐकलेलं असेल. ते भारताचे पहिले भारतरत्न. हे धोंडो केशव कर्वे ज्यावेळी वर्गणी जमा करत होते त्यावेळी ते टिळकांच्याकडे गेले, कारण वर्गणी करण्यासाठी एक पत्रिका काढावी लागते आणि त्या पत्रिकेवर खाली मोठमोठ्या लोकांची नावं लिहावी लागतात, म्हणजे लोक वर्गणी देतात. त्या धोंडो केशव कर्वे लोकमान्य टिळकांना म्हणाले की महाराज, तुम्ही या सूचनेवर अनुमोदन देणारी आपली सही करा आणि आपलं नाव वापरण्याची आम्हाला परवानगी द्या. त्यावेळी लोकमान्य टिळक असं म्हणाले, अजिबात नाही कर्वे, तुम्ही अतिशय मोठं पाप करून राहिलेला आहात. स्त्री ही पायातली चप्पल असते, ती पायातच ठेवली पाहिजे, तिला डोक्यावर घेऊन चालता येणार नाही. हे स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवीनच. अशा माणसाचे, असे म्हणणाऱ्या माणसाचे उद्गार आहेत. तेव्हा हे स्वराज्य कोणासाठी आणि हे स्वराज्य कशासाठी? लोकमान्य टिळकांना पुढं असंही विचारण्यात आलं होतं की इथे जर लोकशाही शासन व्यवस्था सुरू झाली आणि निवडणुकीतून लोक निवडून आले तर बहुजन समाजातून लोक निवडून जातील. त्यावेळी ते म्हणाले की हे मराठा शेतकरी संसदेत जाऊन काय नांगर धरणार आहेत का? तेव्हा स्वराज्यासंबंधीचा हा एक दृष्टिकोन होता. हा लोकमान्य टिळकांचा जो दृष्टिकोन आहे तो झिरपत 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 हिंदू महासभेपर्यंत आला आणि तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघापर्यंत आला. कारण लोकमान्य टिळक हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे एक पूजनीय नाव आहे, प्रातस्मरणीय नाव आहे. त्यांच्याकडे प्रातस्मरणीय नावांची एक यादी आहे, तिच्यामध्ये टिळकांचं नाव अतिशय वरच्या क्रमांकावर आहे.
बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळी हे म्हणत होते की ही राज्यघटना भारताला एक राष्ट्र बनवण्याची शक्यता आहे, हे राष्ट्र कसं असेल, हे कसं असेल राष्ट्र, म्हणून भारतीय राज्यघटनेचा हा जो सरनामा आहे याला प्रिएम्बल म्हणतात इंग्रजीमध्ये, त्याला मराठीमध्ये सरनामा असा शब्द आहे. या प्रियांबलमध्ये म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय काटेकोर शब्दरचना केलेली आहे. या उद्देशपत्रिका याला जसा प्रियांबल एक शब्द आहे तसा मराठीमध्ये उद्देशपत्रिका असा पण एक शब्द आहे की या राज्यघटनेचा उद्देश काय आहे. संविधान परिषदेमध्ये हा ठराव जवाहरलाल नेहरूंनी पहिल्यांदा मांडला आणि त्यांनी त्याची एक शब्द रचना केली की भारतीय राज्यघटनेचा उद्देश काय आहे आणि तो उद्देश त्यांनी स्पष्ट केला. परंतु ज्यावेळी ड्राफ्ट कमिटीकडे हा ठराव आला त्यावेळी ड्राफ्ट कमिटीने त्याच्यामध्ये काही सुधारणा करून काही नवे शब्द टाकून एक सुंदर असा प्रियांबल तयार केला, सरनामा केला. हा सरनामा असं म्हणतो की आम्ही भारतीय लोक, हे कोण तुम्ही? आतापर्यंत भारतामध्ये कधीही सर्व प्रदेशातले, सर्व जाती धर्मातले, सर्व भाषा बोलणारे लोक यापूर्वी असं कधीही म्हणाले नव्हते आम्ही भारतीय लोक. ते म्हणत होते आम्ही पंजाबी, आम्ही गुजराती, आम्ही द्राविडी, आम्ही मराठी.
पण भारतीय लोक कोणी म्हणत नव्हतं. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या प्रत्येक नागरिकांना म्हणायला सांगितलं की म्हण, जोरदारपणे म्हण, आम्ही भारतीय लोक. कारण याच्यामध्ये एक प्रेमाचा ओलावा आहे, याच्यामध्ये दृढ संबंध आहे आणि याच्यामध्ये दृढ संकल्प सुद्धा आहे. आम्ही भारतीय लोक काय करू इच्छितो? भारताला एक सार्वभौम प्रजासत्ताक गणराज्य निर्माण करू इच्छितो. यामध्ये नंतर 42व्या घटना दुरुस्तीने समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष, सोशलिस्ट आणि सेक्युलर हे शब्द इंदिरा गांधीच्या कालखंडामध्ये जी स्वर्णसिंग समिती नेमली होती, या स्वर्णसिंग समितीने हे दोन शब्द समाविष्ट केले. ज्यावेळी स्वर्णसिंग समिती हे काम करत होती त्यावेळी आणीबाणीचा काळ होता आणि नागपूरला मी भारतीय राज्यघटनेवरती 3 व्याख्यानं दिलेली होती. त्यावेळी स्वर्णसिंग कमिटीला मी एक माझा रिपोर्ट सादर केलेला होता की तुम्हाला या राज्यघटनेमध्ये काही दुरुस्त्या करायच्या असतील तर या या दुरुस्त्या तुम्हाला करणं आवश्यक आहे. कारण त्यावेळी मार्गदर्शक तत्व आणि मूलभूत हक्क यांच्यामध्ये विरोध करण्याचं काम चालू होतं. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांना हे माहीत होतं की या देशामध्ये आज नाही पण काही काळाने या सरकारने काय करावं याचं काही मार्गदर्शन मी करू इच्छितो आणि म्हणून त्यांनी मार्गदर्शक तत्वांचा समावेश भारताच्या राज्यघटनेमध्ये केला. त्याचं वर्डिंगच असं आहे की the state shall be आता स्टेट शाल बी म्हणजे काय? आपल्याला इंग्रजी येत असेल
राज्याचा आमच्या राज्याचा.
आणि बहुतेक सगळ्यांनाच इथे आलेल्यापैकी सर्वांनाच इंग्रजी येत असेल.
मला येत नाही.
त्याच्यामध्ये I am, we are, you are, you are, he is, she is, it is, they are. हा पहिला पाढा आहे का इंग्रजी शिक्षणाचा? तर वी आर आहे आणि त्याचा भविष्यकाळ करायचा असेल तर I shall, we shall, you will, you will, he will, she will, it will, they will.